दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
परंतु अजित पवारांनी सभ्यतेची सगळी नीच पातळी गाठली. मी तेवीस दिवस लीलावतीमध्ये ऍडमिट होतो. मला बायपास करायला सांगितली, मी नाही केली, स्टेंट टाकल्या, फेल झाल्या आणि मी ॲम्ब्युलन्समध्ये हा संपूर्ण मी संपूर्ण कार्डियाक ॲम्ब्युलन्समध्ये माझा प्रचार झाला आणि अजित पवारांनी या पालखीत आल्यावर असं सांगितलं, मरायला लागलेलं आहे तर कशाला निवडणूक लढवताय तुम्ही, खोटं बोलताय, लोक लोकांची सहानुभूती घेण्यासाठी हे खोटं चाललेलं आहे काम तुमचं. माझ्या गाडीपर्यंत, माझ्या गाडीचा नंबर मग ती कोणाची आहे, कुठच्या कंपनीचे, इथपर्यंत खालच्या थरावर अजित पवार आले आणि तू कसा पुढे निवडून येतो तेच मी आता बघतो.
माजी मंत्री विजय शिवतारे यांचे अजित पवारांबद्दलचे वक्तव्य अतिशय निंदनीय असून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मी त्यांच्या पक्षाकडे विनंती केली असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी सांगितले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी गत विधानसभा निवडणुकीत विजय शिवतारे यांना जाहीर आव्हान देऊन त्यांचा पुरंदर मतदारसंघातून पराभव केला होता. याची सल असल्याने आता लोकसभेच्या बारामती मतदारसंघातून निवडणूक लढण्याचा निर्धार व्यक्त करीत विजय शिवतारे यांनी आता अजित पवारांवर बदल्याची भाषा करीत अजितदादांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांची उमेदवारी अडचणीत येणार असल्याची सध्या सर्वत्र चर्चा आहे. याबाबत सुनील तटकरे यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
तीव्र शब्दात मी धिक्कार करतो, निषेध करतो. माननीय मुख्यमंत्र्यांच्या जवळ सविस्तर माझी फोनवरती चर्चा दोन दिवसापूर्वी झाली. माझी मुख्यमंत्र्यांच्याकडे आज प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून मागणी आहे की त्यांच्यावरती तत्काळ कारवाई करावी. काय विजय शिवतारांना करायचं असेल ते करावं. एकदा कोणाची काय लोकां जनमानसात आहे ते एकदा समजून जाईल. फारसं कोणी इतकं काही हे करण्याचं काही कारण नाही. महायुती भक्कमपणाने आज त्या ठिकाणी सामोरं जाईल. एखाद दोन अशा पद्धतीचे जे काही किडे वळवळतात ते वळवळतील, सोडून द्या ते गोष्ट, फारशी काही महत्वाची मानत नाही आम्ही. शेवटी मुख्यमंत्री राज्याचे मुख्यमंत्री आहेत, आमच्या महायुतीचं नेतृत्व करतायत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आता या निवडणुकीला राज्यात सामोरं जाणार आहोत. अशा वेळेला ते सीझन पॉलिटिशियन्स, त्यामध्ये योग्य ती भूमिका घेतील. आमची काय त्यांच्याकडे त्यांनी असंच कारवाई करावी वगैरे का अपेक्षा नाही. शेवटी मुख्यमंत्री महोदयांना माहिती आहे की थ्री इयर्स एका पक्षाचे प्रमुख आहेत, अजितदादा राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यामुळे या सर्वच गोष्टींची पूर्ण माहिती संवेदनशील असलेल्या मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आहे.
lokshakti लाईव्हसाठी वैभव तोडणकरसह निकेश खोपचा, म्हसळा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.